नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघू शकता मित्रांनो, आज दिनांक दोन एक दोन दोन हजार सव्वीस म्हणजे आता आपली उन्हाळी कलिंगड लागवड सुरू झाली, म्हणजे आज लागवड पूर्ण झाली दहा एकराच्या क्षेत्रामध्ये. मित्रांनो, आपण त्यामध्ये तीन व्हरायट्या लावलेल्या आहेत. त्यामध्ये सिजंटाचा सिंबा लावेल मित्रांनो चार एकर, मेलोडी लावेल एक दीड एकर आणि परत चार साडेचार एकर हे टार्झन लावेल बिग विजनची. मागच्या वर्षी बी मित्रांनो आपण एक एकर प्लॉट केला होता टार्झनचा, तो बी छान असा निघाला होता. फळं भरपूर लांब आणि साईज बी झाली होती आणि रोगाला बी बळी पडली होती. तर मित्रांनो, आता ह्या दहा एकर प्लॉटमधून आपलं येणाऱ्या काळामध्ये जे आपले ड्रिपचे ऍप्लिकेशन राहणार आहे किंवा फवारणीचे ऍप्लिकेशन आहे, जिथं जिथं आपल्या शेतकरी मित्रांना अडचणी येतात त्या सगळ्या गोष्टी आपण आता आपल्या स्वतःच्या प्लॉटमधून तुम्हाला सगळ्या गोष्टीचं गायडन्स येणाऱ्या व्हिडिओमधून करणार मित्रांनो. आता जरी शेतकरी मित्रांची लागवड समजा चालू असेल तर किंवा रानांची तयारी चालू आहे उन्हाळी लागवडीची, तर मित्रांनो शक्यतो ज्यांनी फेब्रुवारीचा आता पहिला हप्ता किंवा दहा फेब्रुवारी तर पंधरा फेब्रुवारीपर्यंत लागवडी पूर्ण करून घ्या, कारण पुढं उष्णता ही वाढती राहते उन्हाळ्याची आणि वेल्टिंगला वाड्या मे मध्ये जर जास्त गेल्या तर वेल्टिंगला बळी पडण्याचं कारण असतं. त्याच्यामुळे शक्यतो आता फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यात लागवडी आपल्या पूर्ण करून घ्यावं, कारण येणाऱ्या काळामध्ये मग परत आंबा भरपूर चालू होतो, आंब्याची गर्दी होते आणि मार्केट सुद्धा थोडं कमी होऊन जातं. त्यामुळे आपले शक्यतो दहा फेब्रुवारीपर्यंत लागवडी तुम्ही उरकून घ्यायची आहे. मित्रांनो, आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्या समस्या म्हणजे आता जे सेटिंगच्या समस्या ज्या हिवाळ्यामध्ये आपल्याला आल्या तर त्या समस्या आता ह्या उन्हाळी लागवड असल्यामुळे आता समजा फेब्रुवारी लागलेला आहे, ऊन आणि टेम्परेचर हे वाढतं राहणार, त्यामुळे आपल्याला सेटिंगला कुठलाही असं लय मोठी समस्या हिवाळ्यासारखी काही अडचण येत नाही. थंडी कमी असल्यामुळे सेटिंग आपाप आपली होती. आपल्याला water soluble application, calcium boron ते तर चालू त्यावेळेस तर द्यायचंच आहे, पण उन्हाळ्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारच्या सेटिंगला अडचण येत नाही. सिंबाची बी बरेचसे जण शेतकरी मित्रांना अडचण आली हिवाळ्यामध्ये की सेटिंग खूप मागं पुढे झालं, पण उन्हाळ्यामध्ये आपलं सेटिंग होऊन जातं. सिंबा सुद्धा परफॉर्मन्सला उन्हाळ्यामध्ये भरपूर छान अशी वाढी म्हणजे कलिंगडी की त्याची साईज बी चांगली पद्धतीची होती आणि टार्झन जे वाण आहे तिचे सुद्धा हिवाळ्या म्हणजे हिवाळ्यामध्ये सुद्धा चांगली म्हणजे प्लॉट परफॉर्मन्सला राहिलेली आणि उन्हाळ्यामध्ये तर अजूनच म्हणजे परफॉर्मन्स चांगलं देणार आहे. ती ॲव्हरेज सुद्धा पंचवीस ते सत्तावीस पर्यंत ॲव्हरेज मागच्या वर्षी उन्हाळी कलिंगडाच्या शेतकरी मित्रांचा ॲव्हरेज मित्रांनो. आपण स्वतः बी पाच पॅकेट मागच्या वर्षी लावली होती, ते सुद्धा सतरा अठरा पावणे अकरामध्ये आपल्याला ॲव्हरेज मिळालं होतं. अशा पद्धतीने नियोजन करायचं मित्रांनो. आणि येणाऱ्या काळामध्ये जे आपल्याला विल्टिंग येणार आहे त्या टायमिंगला बुरशीनाशक स्लरीचा वापर योग्य टायमिंगला कधी करायचा, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओ मार्फत तुम्हाला सांगणार आहे. स्लरी आपल्याला आता आता आज आपण कलिंगड लागवड केली तर आज आपण लगेच एक दोन दिवसांनी स्लरी आपली भिजू घालायला टाकणार, पेंट स्लरी आणि N P K bacteria, K M B, P S B अशा पद्धतीने आपण ते नियोजन लगेच चालू करणार आहे. आणि येणाऱ्या काळात जे आपल्याला विल्टिंगला जे वेळेस दोन अडीच किलोचं फळ होतं त्यावेळेस विल्टिंगला आपली वाडी ब बळी नाही पडू. ज्या ज्या गोष्टी आपल्याला वाडी विल्टिंगला बळी नाही पडणार त्या त्या गोष्टी आपण व्हिडिओ मार्फत तुम्हाला सांगणार आहे. याच्या आधी बी आपण खूप छान असं गायडन्स केलं. भरपूर शेतकरी मित्रांचे आपले प्लॉट ही वाचले. थंडीमध्ये प्लॉट असून सुद्धा शेतकरी मित्रांची सेटिंग खूप छान झाली. व्हायरस ज्या प्लॉटला आलता त्या ते ते सुद्धा व्हायरस मुक्त प्लॉट झाली. सेटिंग बी मागं पुढे झाली, पण तरी सुद्धा शेतकरी मित्रांचे प्लॉट आपण एकदम योग्य मार्गदर्शन योग्य टायमिंगवर केलं की त्यांचं सुद्धा प्लॉट एकदम छान आहे. ते सुद्धा आज वीस बावीस टनापर्यंत ॲव्हरेज, आता काहींची हार्वेस्टिंग चालू झाली मालाची. अठरा सतरा पंधरा पर्यंत बी ॲव्हरेज म्हणजे मिळू राहिले. आता थंडीमध्ये भरपूर समस्या, यंदा एकदम विक्रमी थंडी होती, पण आज रेट बी सतरा अठरा वीस पर्यंत चांगले मालाला आज बी रेट मिळू राहिले. आणि येणाऱ्या काळात परत एक एकोणावीस फेब्रुवारीला रमजान चालू होणार आहे आणि परत पंधरा फेब्रुवारी पासून परत एक दोन रुपये रेट वाढण्याची शक्यता अशी व्यापारी वर्गामध्ये चर्चा चालू आहे. अशा पद्धतीने नियोजन करायचं आहे तुम्ही सुद्धा. आणि येणाऱ्या काळात आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहे.